सांगली जिल्हा पोलीस दलाने एक एक वर्षाचं बाळ त्याच अपहरण झालं होतं त्याचा विश्रामबाग पोलीस स्टेशन येथे एकोणसाठ पंचवीस असा करण्यात आला होता साधारण वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हे बाळ रात्रीच्या सुमारास मध्यरात्री त्याच्या आई वडिलांच्या ताब्यातून नेण्यात आलं होतं या एक वर्षाच्या बाळाचे आईवडील हे राजस्थान राज्यातील मजूर संगीत झालेले होते आणि मध्यरात्री हे बाळ नेल्यामुळं घरच्यां ती कोणती कल्पना नव्हती परंतु जे पोलीस विभागाकडं पुरावे उपलब्ध झाले तपासामध्ये जी ओढत गती देण्यात आली त्यानुसार आम्हाला काही संशयित व्यक्ती आणि वाहन त्या ठिकाणी आढळून आलं त्याच्या आधारावर आम्ही तात्काळ आरोपीने ज्या ठिकाणी देण्यात आलं होतं त्या ठिकाण सुखरूप परत आणलेलं आहे आणि त्याच्या आईवडिलांच्या पालखांच्या ताब्यातही दिलेला आहे यामध्ये एकूण तीन आरोपींचा सहभाग असल्याचा तपन तपासात निष्पन्न होत आहे एका आरोपीस पोलिसांनी गोलंदाज नावाचा एक आरोपी नावा आहे त्याच पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे इतर दोन आरोपी आम्ही तात्काळ ताब्यात घेऊ माझं सर्व नागरिकांना या ठिकाणी नम्र आव्हान असेल की आपण आपली लहान मुलं याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे इवन आपल्या शेजारील पण जी लहान मुलं असतील कोणत्याही प्रकारे संशयित व्यक्ती आपल्या परिसरामध्ये आढळून आला तसं काही आपल्याला जाणवलं तर तुम्ही पोलीस विभागाशी संपर्क साधा आणि आपण एक जागरूक नागरिक म्हणून आपली भूमिका त्या ठिकाणी पार पाडणं अत्यंत गरजेचं आहे मी माझ्या टीमचं कौतुक करतोच आणि सोबतच त्यांना योग्य तो रिवॉर्ड पण त्या ठिकाणी त्यांच्या चांगल्या कामगिरीसाठी आमच्याकडून देण्यात येईल जय हिंद